सार्थ श्रीज्ञानेश्वरी अध्याय 18वा, ओवी क्रमांक 652 पासून आता सुरुवात करूयात. म्हणून फळाचा लागू देखे जिये असलगू, तिये कर्मी चांगू रोहो मांडी. म्हणून ज्या कर्मापासून इच्छित फलप्राप्ती होईल ते कर्म करण्याकडे रोख ठेवतो. आणि आपण जालिये जोडी उपखो नेदी कवडी, क्षणक्षणा कुरोंडी जीवाची करी. आणि आपण संपादन केलेल्या पदार्थांपैकी एक कवडीही खर्च करीत नाही व क्षणोक्षणी त्या पदार्थावरून आपला जीव ओवाळून टाकतो. कृपणो चित्ती ठेवा आपुला, तैसा दक्षू पराविया माला, बकू जैसा खुतला मासे यासी. कंजूष मनुष्य आपल्या ठेवीवर जसे नेहमी लक्ष ठेवतो तसा हा दुसऱ्याचे पदार्थ मिळविण्याविषयी दक्ष असतो, जसा मासा धरण्याविषयी बगळा मोठा तत्पर असतो. आणि गोवी गेलिया जवळी झगटलिया अंगफाळी, फळे तरी अंतु पोळी बोरांटी जैसी. आणि बोरीचे झाड जसे जवळ गेले असता वस्त्र अडकवून गुंतविते, दांडगाईने काढू लागल्यावर अंगास ओरखडते व तिची फळे पाहू गेले असता त्यात काही सार नाही. तैसे मने वाचा काये भलतया दुःख देतो जाये, स्वार्थू साधिता न पाहे पराचे हित. तसे कायावाचा मने करून जो दुसऱ्यास दुःख देतो व आपले हित साधण्याकरिता दुसऱ्याचे हिताकडे लक्ष देत नाही. तेवींची अंगे कर्मी आचरणे नोहे क्षमी, न निघे मनोधर्मी अरोचकू. तसेच स्वतः जे कर्म आरंभिले ते निरंतर चालविण्यास समर्थ नसतो व त्या कर्माविषयी ज्याचे मनाला कंटाळा येत नाही. कनकाचिया फळा अंतु माज बाहेरी मौळा, तैसा सबाह्य दुबळा शुचित्वे जो. धोत्र्याचे फळास जशी आतून भूल व बाहेरून काटे असतात तसा जो शुचित्वाविषयी आंतरबाह्य दरिद्री असतो. आणि कर्मजात केलिया फळ लाहे जरी धनंजया, तरी हरिखे जगायया वांकुलिया वाये. आणि अर्जुना, केलेल्या कर्मांची फलप्राप्ती झाली असता त्या आनंदाचे भरात दुसऱ्यास वेडावून दाखवितो. अथवा जे आदरिले हीन फळ होय केले, तरी शोके जे तेणे जिंतिले धिक्कारो लागे. अथवा आरंभिलेले कर्म फलद्रूप न झाले म्हणजे शोकाने त्या कर्माचा धिक्कार करीतो. कर्मी रहाटी ऐसी जयाते होती देखसी, तोची जाण त्रिशुद्धीसी राजस करता. अशा रीतीने कर्माविषयी ज्याची वागणूक दृष्टीस पडेल तो राजस करता होय असे खचित समज. आता यया पाठी येरू जो कुकर्माचा आगरू, तोही करू गोचरू तामस करता.
आता यानंतर वाईट कर्माची खाणच असा जो तामस कर्ता त्याची लक्षणे तुला कळतील अशी सांगतो. श्लोक 28वा. अयुक्तः प्राकृतस्तब्धः शठो नैष्कृतिकोऽलसः विषादी दीर्घसूत्री च कर्ता तामस उच्यते. अर्थात ज्याचे चित्त समाहित नसते, जो अत्यंत असंस्कृत मूर्खासारखा असतो, कोणापुढेही नम्र न होणारा असतो, मोठा मायावी, दुसऱ्याच्या वृत्तीचा छेद करणारा, आळशी, नेहमी खेद करणारा व चेंगटकर्ता असतो त्याला तामस कर्ता म्हटले जाते. तरी मिया लागलिया कैसे पुढील जळत असे हे नेणिजे हुताशे जियापरी. समोर येणारे पदार्थ आपल्या स्पर्शामुळे कसे जळतात हे जसे अग्नीस समजत नाही. पै शस्त्रे मिया तिखटे नेणिजे कैसेनी निवटे का नेणिजे काळकुटे आपुले केले. अथवा आपल्या धारेने दुसऱ्याचा जीव कसा जातो हे जसे शस्त्राला समजत नाही किंवा आपल्या योगे दुसऱ्याचा नाश कसा होतो हे कालकूट विषाला समजत नाही. तैसा पुढीलिया आपुलिया घातू करीत धनंजया आदरी ओखटिया क्रिया जो का. तसा हे धनंजया, ज्या क्रियेने आपला व दुसऱ्याचा नाश होईल अशा वाईट क्रिया करण्यास जो प्रवृत्त होतो. तिया करताही वेळी काय जाले हे न सांभाळी चळला वायू वाहटुळी चेष्टे तैसा. ज्याप्रमाणे वावटळ सुटल्यावर वायू हवा तसा वाहतो त्याप्रमाणे ती कर्मे करताना त्यात काय लाभ झाला याची जो काळजी बाळगीत नाही. पै करणिया आणि जया मेळू नाही धनंजया तो पाहुनी पिसेया कैची त्राय. हे बघ अर्जुना, ज्याच्या कृतीला व इच्छेला काही मेळ नसतो अशा तमास कर्त्याला पाहता त्याच्या पुढे वेड्याची काय किंमत आहे? आणि इंद्रियांचे ओगरिले चरोनी राखे जो जियाले बैला तळी लागले गोचीड जैसे. आणि बैलाच्या कासेस जसे गोचीड अगदी चिकटून राहतात तसे इंद्रियांनी दिलेले भोग भोगून जो आपले जीवित रक्षण करतो. हासया रुदना वेळू नेणता आदरी बाळू रहाटे उच्छृंखळू तयापरी. ज्याप्रमाणे लहान मुलास हसण्यास व रडण्यास वेळ लागत नाही त्याप्रमाणे ज्याच्या कृतीत काही मेळ नसतो. जो प्रकृती आंतलेपणे कृत्याकृत्य स्वादू नेणे फुगे केरे धालेपणे उकरडा जैसा. प्रकृतीचे स्वाधीन असल्यामुळे काय करावे व काय न करावे याविषयी ज्याला ज्ञान नसते व केराने जसा उकिरडा फुगतो तसा जो कुकर्माच्या तृप्तीने फुगलेला असतो.
म्हणोनी मान्याचे नि नावे ईश्वराही परी न खालवे स्तब्धपणे न मनवे डोंगरासी. म्हणून गर्वाच्या भरात ईश्वरासही नम्र होत नाही व ताठ्याने डोंगरालाही तुच्छ करतो. आणि मन जयाचे विषकल्लोळी रहाटी फुडी चोरिली दिठी कीरते बोली पण्यांगणेची. आणि ज्याचे मन म्हणजे केवळ विषयाच्या लाटा होत, ज्याचे आचरण नेहमी चोरटे, वरकांती, दिसण्यात चांगले पण अंतर्यामी दुसऱ्याचा घात करणारे आणि दृष्टी केवळ वेश्यांच्या मालिकेप्रमाणे दिसण्यात गोड पण दुसऱ्याचे सर्वस्व हरण करणारी होय. किंबहुना कपटाचे देहची बळिले तयाचे ते जिणे की जुवाराचे टिटे घर. किंबहुना ज्याचा सर्व देह कपटाचाच बनलेला आहे व ज्याचे आयुष्य जुगाराच्या वाईट कृत्याचे माहेरघरच होय. नोहे तयाचा प्रादुर्भावो तो साभिलाष भिल्लांचा गावो म्हणोनी नमे येवो जावो तया वाटा. त्याची प्रसन्नता म्हणजे केवळ अभिलाषरूप भिल्लाचे गावच होय, म्हणून त्या वाटेने कोणीही जाऊ नये. आणि आणिकांचे निके केले विरू होय जया आले जैसे अपेय पया मिनले लवण करी. आणि दुसऱ्याचे चांगले झालेले पाहून ज्यास वैर उत्पन्न होते, ज्याप्रमाणे दुधात मीठ मिसळले असता ते पिण्यास अयोग्य होते. काहीव ऐसा पदार्थू घातलिया आगियांतू तेची क्षणी धडाडितू अग्नी होय. अथवा कितीही थंड पदार्थ जरी अग्नीत घातला तरी तो अग्नी त्याच क्षणी उलटा धडाडतो. नाना सुद्रव्ये गोमटी जालिया शरीरी पैठी होऊनी ठाती किरीटी मळूची जेवी. किंवा अर्जुना, कितीही उत्तम पदार्थ असले तरी ज्याप्रमाणे ते पोटात गेले म्हणजे त्यांचा मलच होतो. तैसे पुढिलाचे बरवे जयाच्या भीतरी पावे आणि विरुद्धची आघवे होऊनी निगे. त्याप्रमाणे दुसऱ्याचे चांगले झालेले याने ऐकले किंवा पाहिले तर ते याला सहन न होऊन तो उलट निंदा करू लागतो, त्याला वाईट वाटते. जो गुण घे दे दोख अमृताचे करी विख दूध पाजिलिया देख व्याळू जैसा. सर्पास दूध पाजले तरी ज्याप्रमाणे त्याचे विषच होते, त्याप्रमाणे दुसऱ्याचे गुण ऐकल्याबरोबर तो ज्यास दुर्गुण मानतो. आणि ऐहिकी जियावे जेणे परत्रासाच यावे ते उचित कृत्य पावे अवसरी जिये. आणि इहलोकी कीर्ती होऊन ज्याचे योगाने परलोकही मिळेल असे कृत्य ज्या वेळेस प्राप्त होते. तेव्हा जया अपैसी निद्रा ये ठेविले ऐसी दुर्व्यवहारी जैसी विटाळे लोटे.
त्यावेळेस ज्याला हटकून झोप येते आणि वाईट कर्माच्या वेळेस तीच झोप विटाळशीसारखी दूर राहते. पै द्राक्षरसा आम्ररसा वेळे तोंड सडे वायसा का डोळे फुटती दिवसा डुडुळाचे. हे पहा, द्राक्षांच्या किंवा आंब्याच्या दिवसात ज्याप्रमाणे कावळ्यास मुखरोग होतो किंवा घुबडाचे डोळे ज्याप्रमाणे दिवसास फुटतात. तैसा कल्याण काळू पाहे तै तया ते आळसू खाये ना प्रमादी तरी होये तो म्हणे तैसे. त्याप्रमाणे कल्याण होण्याची वेळ आली असता, म्हणजे सत्संगी किंवा सत्शास्त्रश्रवणाची वेळ आली असता त्याला आळस लोटतो आणि अन्यायाचे कर्म करण्याचे वेळी तोच आळस त्याचे हुकमात वागतो. जे विंची सागराच्या पोटी जळे अखंड आगीठी तैसा विषादू आहे गाठी जीवाचिये जो. जसा समुद्राचे पोटात अग्नी म्हणजे वडवानळ अखंड जळत असतो, तसा त्यांच्या अंतःकरणाला दुसऱ्याचा उत्कर्ष सहन होत नाही, विषाद असतो. लेंडोरा आगी धुमावधी का अपाना अंगी दुर्गंधी तैसा जो जीवितावधी विषादे केला. लेंढ्याचे विस्तवात जसा धूरच असतो किंवा अपानद्वाराने निघणारा वायू जसा दुर्गंधयुक्तच असतो, तशी त्याच्या जीवाशी जन्मभर विषादाची गाठ पडते, विषाद मनात बाळगतो. आणि कल्पांताचिया पारा वेगळेही जो वीरा सूत्र धरी व्यापारा साभिलाषा. आणि अर्जुना, जो कल्पांताच्याही पलीकडे लाभ होईल अशा कल्पनेने व्यापाराला आरंभ करतो. अगा जगाही परौती शुचा वाहे पै चित्ती करिता विषी हाती तृणही न लागे. अरे, जगातील लोक जे व्यापार करीत नाहीत ते करण्याविषयी मनात इच्छा धरून जो कर्म करतो, परंतु ज्यापासून त्यास तृणाचाही लाभ होत नाही. ऐसा जो लोका अंतु पापपुंजू मूर्तु देखसी तो अव्याहतु तामसू करता. असा जो लोकांमध्ये मूर्तिमंत पापाची राशीच होय, तो निःसंशय तामस कर्ता असे जाण. एवं कर्म कर्ता ज्ञान या तिहींचे त्रिधा चिन्ह दाविले तुज सुजन चक्रवर्ती. याप्रमाणे अर्जुना, तुला कर्म, कर्ता व ज्ञान या तिन्हींची विविध लक्षणे सांगितली. श्लोक 29वा. बुद्धिर्भेदं धृतेश्चैव गुणतस्त्रिविधं शृणु प्रोच्यमानमशेषेण पृथक्त्वेन धनंजय. अर्थात हे पार्था, बुद्धीच्या आणि धृतीच्या गुणांमुळे होणाऱ्या तीन प्रकारच्या भेदाला काही बाकी न ठेविता माझ्याकडून सांगितल्या जाणाऱ्या भेदाला विवेकतः तू ऐक. आता अविद्येचिया गावी मोहाची वेढुनी मदवी संदेहाची आघवी लेऊनी लेणे.
आता अज्ञानरूपी गावात मोहरूपी वस्त्र नेसून, संशयरूपी सर्व अलंकार घालून. आत्मनिश्चयाची बरव जया आरिसा पाहे सावयव तिये बुद्धीचीही धाव त्रिधा असे. आत्मनिश्चयाचा चांगलेपणा ज्या बुद्धिरूप आरशात स्पष्ट दिसतो त्या बुद्धीचे तीन प्रकार आहेत. अगा सत्वादी गुणी इही काई एक तिही ठाई न किजेची भेद पाही जगामाजी. अर्जुना, अरे या सत्वरज तमो गुणांनी जगातील कोणत्या वस्तूचे तीन प्रकार केले नाहीत? आगी न वसता पोटी कवण काष्ठ असे सृष्टी तैसे ते कैचे दृश्यकोटी त्रिविध जे नोहे. पोटात अग्नी नाही असे या सृष्टीत कोणते लाकूड आहे? त्याप्रमाणे जिचे तीन प्रकार नाहीत अशी दृश्य वस्तूत कोणती वस्तू आहे? म्हणोनी तिही गुणी बुद्धी केली त्रिगुणी धृतीसीही वांटणी तैसीची असे. म्हणून या तीन गुणांनी बुद्धीचे तीन प्रकार केले आहेत. तसेच धृतीचेही तीन गुणांनी तीन प्रकार झालेले आहेत. तेची एक वेगळाले यथा चिन्ही अलंकारले सांगी जैल उपायिले भेदलेपणे. तेच निरनिराळे भेद त्यांच्या चिन्हांसह वर्तमान विस्तारपूर्वक सांगतो. परी बुद्धी धृती इया दोन्ही भागा माझी धनंजया आधी रूप बुद्धीचिया भेदासी करू. परंतु हे धनंजया, बुद्धी व धृती या दोहोंपैकी बुद्धीच्या भेदाची लक्षणे अगोदर सांगतो. तरी उत्तमा मध्यमा निकृष्टा संसारासी गा सुभटा प्राणिया येतिया वाटा तिन्ही याथी. तर हे सुभटा, मनुष्याला या संसारात येण्यास उत्तम, मध्यम व कनिष्ठ असे तीन मार्ग आहेत. जे अकरणीय काम्य निषिद्ध ते हे मार्ग तिन्ही प्रसिद्ध संसार भये सबाध जीवायया. ते तीन मार्ग अकरणीय, काम्य व निषिद्ध कर्म म्हणून प्रसिद्ध आहेत आणि प्राणीमात्राला यांच्यापासून संसार भय प्राप्त होत असते. श्लोक 30वा. प्रवृत्तेंच निवृत्तेंच कार्यकार्ये भयाभये बंधं मोक्षं च या वेत्ति बुद्धिः सा पार्थ सात्विकी. अर्थात हे अर्जुना, जी बुद्धी कर्ममार्गाला व मोक्षमार्गाला विहित कर्तव्य व निषिद्ध अकर्तव्य यांना, भयाचे कारण व अभयाचे कारण यास, बंध व मोक्ष यांना जाणते ती सात्विक बुद्धी होय. म्हणोनी अधिकारे मानिले जे विधीचेनि ओघे आले ते एकची एथ भले नित्यकर्म. याकरिता या लोकी अधिकारसंमत व विधीच्या ओघाने प्राप्त झालेले जे कर्म ते नित्यकर्मच उत्तम होय.
तेची आत्मप्राप्ती फळ दिठी सुनी केवळ कीजे जैसे काजळ सेविजे तहाने. तृषाक्रांत मनुष्य जसे अत्यंत आदराने पाणी पितो तसे तेच नित्यकर्म आत्मप्राप्तिरूप फलावर दृष्टी ठेवून करावे. एतुलेनी ते कर्म सांडी जन्मभय विषम करुनी दे सुगम मोक्षसिद्धी. अशा युक्तीने नित्यकर्म केले असता ते दुस्तर अशा जन्मभयापासून सोडविते आणि मोक्षप्राप्ती सुलभ करून देते. ऐसे करी तो भला संसार भये सांडिला करणीयत्वे आला मुमुक्षु भागा. जो सुज्ञ पुरुष अशा रीतीने कर्म करीतो तो संसार भयापासून मुक्त होतो व या आचरणाने मुमुक्षत्वाच्या पायरीला येऊन पोचतो, म्हणजे मोक्षमार्गास लागतो. यापुढील श्लोक आणि ओव्या उद्याच्या भागात.